SCNnews या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शिर्डी महामार्गावरून सिन्नरला येण्यासाठी टेम्पोत बसलेल्या विवाहितेवर मोह शिवारात निर्जन स्थळी अत्याचार करणाऱ्या टेम्पो चालकास एमआयडीसी पोलिसांनी औरंगाबाद जिल्ह्यातून अटक केली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर आरती सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिला वालावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक रहाटे यांच्या दिवसरात्र घेतलेल्या मेहनतीला यश येत गुन्ह्यातील संशयित आरोपी प्रदीप संतोष काळे, वय 25 वर्ष, यास ताब्यात घेण्यात आले.
घटनेतील पीडित महिला या आपल्या 5 वर्षाच्या मुलासह सिन्नरला येण्यासाठी सिन्नर शिर्डी महामार्गावरील पाथरे या गावानजीक थांबल्या होत्या. त्यांनी या टेम्पोला हात दाखवल्यानंतर टेम्पो चालकाने टेम्पो थांबवून या दोघा मायलेकांना टेम्पोत बसवले. चालकाने सिन्नर ओलांडून मोहदरी घाट उतरून खाली गेल्याने महिलेस लक्षात आले की आपण पुढे आलो आहोत. त्यांनी चालकास गाडी थांबवण्याची विनंती करताच चालकाने टेम्पो मोह शिवारात निर्जन स्थळी गाडी थांबवून गाडीतच महिलेवर अत्याचार केला. त्यानंतर महिलेला मुलासह सिन्नर बस स्थानकावर उतरून देत पळून गेला. महिलेने एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर पोलीस निरीक्षक अशोक रहाटे यांनी तपासाची सूत्रे हलवली. मात्र चालकाचे नाव, गाडीचा नंबर काही माहीत नसल्याने त्यांच्यापुढे आव्हानच उभे राहिले. पोलीस अधीक्षक डॉक्टर आरती सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावकर, उपविभागीय अधिकारी माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक रहाटे यांनी तपास पथकासह शिंदे येथील टोल नाक्यावरील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्यातील टेम्पो क्रमांक MH 20 EL 2346 क्रमांक प्राप्त करून तपासाची चक्रे फिरवली व पथकातील उपनिरीक्षक गोपाळ लावणे, पोलीस नाईक तुषार मरसाळे, सुदाम धुमाळ, हवालदार रामचंद्र पवार, सुनील जाधव आदींना औरंगाबाद जिल्ह्यातील भाबर्डा गावी सापळा रचून संशयित आयशर चालक प्रदीप संतोष काळे, वय 25 यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आले. यात दिवसरात्र मेहनत करणाऱ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
जय हिंद. 12 ऑगस्टला दुपारी 2च्या सुमारास एक महिला तिच्या 5 वर्षाच्या मुलासह पाथरे फाटा वावी या ठिकाणी सिन्नरकडे येण्यासाठी एका टेम्पोला हात दाखवला आणि टेम्पोमध्ये बसून ते सिन्नर येण्यासाठी निघाले. सिन्नरपर्यंत येईपर्यंत मधल्या वेळात 1-1.5 तासाचं अंतर असल्यामुळे तिला थोडी झोप लागली अशी. त्याच्यामुळं त्या त्या संधीचा फायदा घेऊन चालकाने तिला असा शारीरिक लगट करण्याचा प्रयत्न केला. ती बाई जागी झाली. ती अरे म्हणे, असं असं काय चाललं आहे, असं काय? नंतर ती सावध झाली, थोडी साईडला बसली. तर त्याचं काही त्याच्या मनातला जो काही हेतू होता तो काही त्याला तो काही स्वस्थ बसू दे नाही. त्याने तिला नंतर परत थोडं गोड बोलत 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 बोलत, गप्पा मारत, इकडच्या तिकडच्या ओळखी दाखवत सिन्नरपर्यंत आणलं. तर ती ती म्हणे, सिन्नरला मला उतरायचं आहे. नाही, सिन्नरला न उतरता तिला सिन्नरचा पुढे महोदरी घाट उतरून नाशिकच्या दिशेने तिला खाली नेल्यानंतर तिथे एक हॉटेल आहे नाना का धाबा म्हणून, आणि तिथे नानाच्या धाबाच्या पुढे साईडला असं ट्रक लेबाय आहे, ट्रक उभी करायची जागा आहे, निर्जन स्थळ आहे, तिथे आजूबाजूला कुठली वस्ती दुकान असं काय नाही. या त्या ठिकाणी त्यांनी थांबवलं गाडी आणि तिला तिच्याशी पुन्हा लगट करायचा प्रयत्न केला आणि तिने प्रतिकार केला, आरडाओरडा केला, ओरडायला लागली ती. आजूबाजूला कोणी नव्हतं आणि पाऊस जोरात चालू होता. तेव्हा त्याने काय केलं, तिथं ताकदवर होता, ह्या बाईची ताकद कमी पडली, त्यांनी तिचं तोंड दाबलं, तिला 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 आवळून घेतलं, तिला तिला दमबाजी केली तिथे आणि तिच्यावर लैंगिक अतिप्रसंग केला. तिच्या शेजारी तिचा मुलगा होता, 5 वर्षाचा मुलगा, त्याला काय समजला, तोही घाबरून गेला. त्यानंतर त्याने तिला तिथं सोडलं आणि तसंच तो पुढे टोळवरून पुढे निघून गेला. या अविरोधात निघून गेला की आता हिला काय माझा नंबर माहिती नाही, टेम्पो नंबर माहिती नाही, ही सरबरीत आहे थोडी. आणि ती लेडीज थोडीशी तिच्या कौटुंबिक कलामुळे ती थोडीशी डिस्टर्ब राहते, डिस्टर्ब आहे ती थोडी. सदर तिला त्रास होऊ लागला म्हणून ती तिला उपचारकामी ती आली आणि सिन्नरला खाजगी रुग्णालयात तिने औषध उपचार घेतले. तिथून आम्हाला ती तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा <clears throat> दाखल झाल्यानंतर माझे आदरणीय वरिष्ठ सगळे, माननीय SP madam, माननीय ॲडिशनल SP madam, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, या सर्वांनी मला तपासाकामी एक मार्गदर्शन केलं की अशा पद्धतीने आपल्याकडे नंबर नाही आहे, आपल्याकडे कोणत्याही प्रकारची ओळख नाही आहे, तर कशा प्रकारे तपास केला पाहिजे. त्यानंतर मी <clears throat> एक विशेष पथक नेऊन याचा तपास करण्यासाठी मी तांत्रिक पद्धतीने याचा तपास केल्यावर हे गुन्हा उघड होऊ शकतो. अशा तऱ्हेने आम्ही पाथरी फाट्यापासून मी माझ्या पथकाने पाथरी फाटा ते सिन्नर टोलपर्यंत आम्ही सगळे जिथे जिथे पेट्रोल पंप, काही दुकानं, काही हॉटेल्स, त्या जेवढे जेवढे तिथे आम्हाला फुटेज, CCTV footage दिसत होते ते सगळीकडे आम्ही त्या टेम्पोचा मागोवा घेतला नुसत्या वर्णनावरून. तर एका ठिकाणी आम्हाला फुटेजमध्ये क्लिअरली दिसून आलं की या ठिकाणी अशी एका टेम्पोमध्ये अशी जी बाई बसली आहे आणि एक मुलगा दिसून नाही आला पण बाई बसली आहे. तर तेव्हा आम्हाला संशय आला त्या ट्रम, त्याचा आम्ही मागोवा घेत घेत त्याला टोल नाक्याच्या तिथून तो पास झाला. तिथे आम्ही टोल नाक्याच्या कंट्रोल रूमला जाऊन आम्ही त्याचे क्लोजअप घेतले आणि क्लोजअपमध्ये त्याचं झूम करून आम्ही त्याचा नंबर मिळाला, RTO number, आणि त्या RTO नंबरकडून त्याचा लागलीच त्वरित त्या क्षणी आम्ही त्याचा पत्ता मिळवला राहण्याचा आणि तिथूनच आम्ही तपासकामी रवाना झालो. तपासाची सूत्र अळवली, सर्व सोपस्कार पूर्ण केले तपासाला जाण्याचे आणि त्याला औरंगाबाद भांबर्डा गाव या ठिकाणी त्याला सीताफेने ताब्यात घेतले. सीताफेने ताब्यानंतर तो गयावा करायला लागला असं तसं हे, परंतु आम्ही त्याला वेळीच त्याला ताब्यात घेतल्याने तो त्यांनी त्या गुन्ह्याची तिथे स्पष्ट कबूल दिली. आम्ही त्याला ताब्यात घेतला, त्याच्या गुन्ह्यात वापरलेल्या आयशर टेम्पोसह आणि त्याला आणून मी गुन्ह्यात जेरबंद केलेलं आहे. आम्हाला गुन्हा उघडकीस आला याचं फार आत्मीय समाधान वाटतं. एका महिलेवर तिच्या लहान मुलादेखत दिवसाढवळ्या अशा पद्धतीचे लैंगिक अत्याचार ही किती माणूसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि आम्हाला आमच्यासमोर जे ते आव्हान होतं ते आम्ही पेललं आणि आम्हाला यश आलं त्यामध्ये. धन्यवाद.